जीतेगा. मुंबई महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आता प्रभाग क्रमांक दोनशे चौदामधून ज्याप्रमाणे काँग्रेस स्वबळाचा नारा दिला आहे, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक दोनशे चौदा बरोबर आता नुकताच जो आपला उमेदवारी अर्ज जे भरून आलेले असे आपल्यासोबत उमेदवार आहेत महेश गवळी.
आज मला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने तसेच समस्त मित्र पक्ष आणि वंचित बहुजन विकास आघाडी या समस्त आघाडीच्या वतीने आज प्रभाग क्रमांक दोनशे चौदाच्या उमेदवारी अर्ज मी आज भरलेला आहे. सर्वप्रथम मी दो प्रभाग क्रमांक दोनशे चौदाच्या समस्त जनतेचे मी मनापासून आभार मानतो, कारण गेले अनेक वर्ष तीस ते बत्तीस वर्ष विभागात काम करत असताना मी अनेक प्रकारचे काम इथे केले, अनेक प्रकारचे कार्यक्रम केले. लोकांना ज्या मूलभूत गरजा जी आवश्यकता आहे, सर्वप्रथम लोकांना एक सुसुस्थित असं आपलं एक पार्किंग लागतं किंवा शौचालय लागतं किंवा गटर मीटर वॉटर या अशा मूलभूत गोष्टींनी जनता खूप त्रस्त झालेली आहे. आतापर्यंत या दोनशे चौदा प्रभागामध्ये निवडून आलेले जे नगरसेवक होते ते फक्त मुंबई महानगरपालिकेच्या फक्त पाठीवरच शोभले, पण लोकांच्या समज लोकांच्या जनतेत जाऊन त्यांनी कधी लोकांचे प्रश्न सोडवले नाही.
मलबार हिल कुलाबा मुंबईचे जे सम्राट कार्यसम्राट असे हिराभाई देवासी हे देखील आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांचं मत जाणून घेऊया.
बराबर आज हमारे दो सौ चौदह से महेश गवली के लिए फॉर्म भरने आए हैं और जो महेश गवली ने बताया है उन्होंने बहुत ही एकदम तरुण तड़फदार और सब कुछ जो एक ही वाक्य में सब बता दिया.
बघूया भविष्यामध्ये मुंबई महानगरपालिकाचे जे कार्यालय आहे ते मग नगरसेवक निवडून जातात का? पाहत राहा twenty four Divya Maharashtra news Mumbai.